मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
सरकारी कामानं 6 महिने थांब अशी आपल्याकडे सरकारी कामाबाबत म्हण आहे. काही विभाग आणि त्या विभागातील कासवाच्या गतीनं काम करणारे कछुआ छाप अधिकारी ही म्हण तंतोतंत खरे ठरवतात. शासनाचा गलेलठ्ठ पगार घेऊन अत्यंत कूर्मगतीनं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करणं गरजेचं आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागाचे उपअभियंता VN Gaurkar यांचं. जिल्हा सामान्य रुग्णालय हे शहर तसेच जिल्ह्यातील सामाजिक आरोग्य संवर्धनाचं एक महत्त्वाचं सरकारी कार्यालय. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात दररोज शेकडो रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक येत असतात. या सर्व नागरिकांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होणं गरजेचं असल्याचं कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या जेव्हा लक्षात आलं, तेव्हा त्यांनी जिल्हा प्रशासनात प्रत्यक्ष येऊन तेथील व्यवस्थेची पाहणी केली होती. त्यावेळी जिल्हा शल्य चिकित्सकांनी ही शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना अवगत केलं. ही समस्या जाणून घेत जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी स्वतः पुढाकार घेऊन जिल्हा नियोजन आणि विकास समितीच्या बैठकीत 34 लाख रुपयांचे एक RO filter बसवण्यासाठी निधी मंजूर केला. खरे तर हे विकास काम फार काही किचकट किंवा फार काही तांत्रिक अशा स्वरूपाचे नव्हते. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या भरहुकूम तात्काळ या संदर्भात कारवाई होणं गरजेचं होतं. मात्र लवकरात लवकर काम पूर्ण करणं यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग मुळातच परिचित नाही. कधीतरी केव्हा तरी फुरसत मिळाली तेव्हा काम करू या उक्तीनं सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागाचे काही अधिकारी आणि कर्मचारी काम करत असतात. जिल्हाधिकाऱ्यांनी दिनांक 27 ऑक्टोबर 2023 रोजीच 34,97,000 रुपये खर्चून एक RO filter बसवण्यास मंजुरी दिली. या संदर्भात उपअभियंता गौरकर यांनी वेळोवेळी सूचना देखील केल्या. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर तात्काळ या संदर्भात कारवाई होणं गरजेचं होतं, परंतु तसे झाल्याचं कुठेही दिसून येत नाही. कारण आज तब्बल 6.5 महिने उलटून गेले, पावसाळा जवळ आला तरी अद्यापही काम पूर्ण झालेलं नाही. दरम्यान कडक उन्हाळ्याचे मार्च एप्रिल महिने येऊन गेलेत. मे महिन्यात तर उन्हानं अगदीच कहर केलेला आहे. या संपूर्ण कडक उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये जिल्हा रुग्णालयात येणारे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना शुद्ध आणि थंड पाणी पिण्याची कोणतीही व्यवस्था नव्हती. पर्यायानं या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांचे प्रचंड हाल झालेत. उपअभियंता VN Gaurkar यांनी या कामात जी मोठी दिरंगाई केली, त्यातून त्यांचा कोडगेपणा स्पष्टपणे दिसून येतोय. गौरकर हे असे अधिकारी आहेत ज्यांना ना एकीकडे आपल्याच वरिष्ठांच्या आदेशाची किंमत आहे, ना सर्वसामान्य जनतेला होणाऱ्या त्रासाची. शासनाचा गलेलठ्ठ पगार उचलायचा आणि कामाची कोणतीच जबाबदारी घ्यायची नाही, असा प्रकार गौरकर यांनी केला आहे. जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी या प्रकरणी तात्काळ दखल घेऊन उपअभियंता VN Gaurkar यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. आपल्याच अधिकाऱ्यांच्या आदेशाला अशा प्रकारे केराची टोपली दाखवणाऱ्या गौरकर यांच्यासारख्या अधिकाऱ्यांमुळेच सरकारी यंत्रणा बदनाम झाली आहे. सर्वसामान्य नागरिकांना त्रास अशाच ढिसाळ अधिकाऱ्यांकडून होत असतो. जोपर्यंत गौरकर यांच्यावर कारवाई केली जात नाही, तोपर्यंत सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन सातत्याने याचा पाठपुरावा करीत राहणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.